नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील भेंडटाकळी या गावामध्ये आहोत. भेंडटाकळीमध्ये येण्याचं कारण असं आहे की रात्री 11:30च्या दरम्यान निपाणे नावाचे या ठिकाणी एक घर आहे आणि या घरावर रात्री गावाचे जी प्रथम नागरिक आहेत, सरपंच आणि त्यांचे सहकारी अशा दोघा जणांनी येऊन यांच्यावर हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये आपण प्रत्यक्षात पाहत आहोत, या ठिकाणी त्यांच्या घरातील ज्या महिला आहेत त्या महिलांच्या ठिकाणी बांगड्या फुटलेल्या आहेत. या ठिकाणी या विटांनी त्यांना मारहाण करण्यात आलेला आहे आणि या या ठिकाणी आपण पाहत आहोत, हे गज घेऊन या ठिकाणी या गजानी या परिवाराला मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. मात्र गावकरी ऐनवेळी आल्यामुळे गावकऱ्यांनी इथे या ठिकाणी हा जो वाद आहे हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि होणारी जी दुर्घटना होती ती दुर्घटना टळलेली आहे. आणि रात्री तलवाडा पोलीस स्टेशनला या गावचे जी सरपंच आहेत आणि त्यांचे सहकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी स्वतः सरपंचाच्या हातामधली जो घड्याळ आहे ही घड्याळ या ठिकाणी त्यांच्या हाणामारीमध्ये पडलेली आहे. त्यांचा पेन या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी या घराचे जी आहेत हे आजोबा आहेत, त्यांच्या मिसेस आहेत आणि हा त्यांचा मुलगा आहे. मुलाला देखील मारहाण करण्यात आलेली आहे. एवढे मोठे वयस्कर आहेत त्यांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महिलेला देखील त्यांनी मारहाण करण्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं रात्री जो वाद झाला आहे ह्या वाद होण्यामागं का कारण आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव महादेव बळीराम निपाणे, राहणार भेंडटाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. रात्री 11:30च्या दरम्यान आम्ही झोपलेलो असताना गावात भेंडटाकळी गावातील सरपंच श्रीराम अशोक उबाळे आणि अर्जुन धर्मराज उबाळे हे दोघं फुल दारू पिऊन आले आणि घराला धडका द्यायला लागले लाताने. तर आईने दरवाजा उघडला तर ते म्हणायला लागले की तुझ्या भावाकडे माझे पैसे तर आई म्हणले काय असेल ते सकाळी बघू, रात्रीचं कशाला हे करता. तर ते ऐकनाच गेले. आईच्या झिंजाला धरून बाहेर काढलं घराच्या त्यांनी. तेव्हा मी पळत आलो, तेव्हा मला बी मारहाण केली आणि आईला पण मारहाण केली आणि वडिलाला पण लात घातली, वडिलाला पण मारलं त्यांनी. ते 88 वर्षाचे वडील इथं त्यांना पण मारलं त्यांनी. आता ते त्याच्यानंतर गावातील आरडाओरडा झाल्यावर सगळे मारल्याच्या नंतर गावातील जमाव आला आणि ते सोडविलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला पोलीस केस करायला जायचं तर गाडी एक पण आम्हाला येईना ना काय व्हायना. त्याच्यानंतर मी 112ला कॉल केला आणि पोलिसाला सांगितलं त्यांना सगळं. तर त्यांनी तिकडं कॉल करून तलवाडा पोलीस स्टेशनला तर म्हणले त्यांचा कॉल येईन तुम्हाला. तलवाडा पोलीस स्टेशनचा कॉल आला आणि त्यांना सविस्तर सांगितलं. राऊंडची गाडी लगेच जवळपास 20 ते 25 मिनटात तिथं हजर झाली आणि हजर झाल्याच्यानंतर आम्हाला एक FIR दाखल करण्यासाठी त्यांनी म्हणले चला आमच्या पुढं चला, आम्ही आहे इथं मागं. आम्ही त्यांच्या पुढं गाडीवर गेलो होतो आणि ते मागं आमच्याच आले, पोलीस स्टेशनपर्यंत आले आणि तिथं जाऊन आम्ही त्यांचा FIR दाखल केला. FIR दाखल केल्याच्यानंतर आता सकाळी मेडिकल सर्टिफिकेट दवाखान्यात जाऊन आलो होतं आणि अजून पंचनामा बाकी आहे. SP साहेबाचा पण तत्काळ फोन येऊन गेला कावत साहेबाचा की मी पहाटे 4 वाजताच मी त्यांना डॉक्युमेंट पाठवले होते ना, FIRचे आणि व्हिडिओ आणि फोटो काढलेले, त्यांना मी व्हॉट्सअपवर केले ते कावत साहेबाला. तर त्यांनी 4 वाजता पाहिले, म्हणले आता फोन एक तासाभर पूर्वी फोन आला होता त्यांचा, एक 12च्या दरम्यान, की ते म्हणले मी पूर्ण ते पाहिलं म्हणले, काय भैया घाबरू नको काही नको. कारण त्यांना मी सांगितलं की आमचं एकच घर आहे इथं आणि आमच्या जीविताला धोका आहे, त्याच्यामुळं थोडं लक्ष द्या म्हणलं सर, असं तसं. तर ते म्हणले नाही, म्हणले मी सकाळी सकाळीच फोन केला म्हणले तलवाडा पोलीस स्टेशन जेव्हा पाहिलं तेव्हाच, आणि ती कारवाई पण पूर्ण होईल म्हणले, आता थोड्या वेळात पंचनामाला येऊन जातील पोलीस.
बरं, तुम्ही असं म्हणतात का हे जो वाद झाला हा पैशाच्या देवाणघेवाणीतून झाला असं म्हणणं आहे आपलं. कोणाकडे पैसे आहेत आणि किती पैसे आहेत कोणा?
पैसे जे मारेकरी होते ह्या दोघाचा एक रुपयाही नाही कुणा, माझ्याकडं नाही किंवा माझ्या भावाकडं नाही. पण ते सांगतात की तिसऱ्याचे पैसे होते, कृष्णा उबाळे म्हणून दुसरा एक आहे, त्याचे लाख रुपये आहेत म्हणले, पण ते इथं आलाच नाही. हे दोघांनीच मारले आणि ते म्हणजे त्याच्या पैशामुळे आम्ही मारले, असा खेळ त्यांचा चालू आहे.
तुम्हाला कुठे जखम झाली का?
हा, झाली ना. एक आहे हे विटन ते हाणलं आहे, आईला कमराला वीट हाणली, वडिलाला लाता हाणल्या, तर हाणमार केली तिघांनी पण.
बरं, आता तलवाडा पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी आले का पंचनामा करण्यासाठी?
नाही, अजून तरी आले नाही तर, पण कोरडे सरांचा फोन आलता मला की त्यांची नाईट ड्युटी होती, त्याच्यामुळे ते 1 ते 2 वाजता येतो म्हणले, ते मी कॉल करतो म्हणले, तू निघल्यावर तोपर्यंत मेडिकल सर्टिफिकेट आणून घ्या म्हणले. हां.
बाबा, काय नाव आहे आपलं? पुढे या ना, पुढे या, पुढे या.
मला बोलायला येत नाही.
बरं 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 कशाहून भांडणं झाले? तुम्हाला कुणी मारहाण केली?
नाही. ते कुणी मारलं मग आता लिंबट जण होते आणि त्याच्यात काय सांगावं आता, मी त्या घरात झोपलेलो होतो.
कशाने मारले तुम्हाला?
हां.
काय लागलं?
लाताने, पायाने, पायाने.
हां, तुम्हाला बाहेर ओढून घेतलं का घरात येऊन मारलं त्याने?
घरात येऊन हीच मारलं, इथं बाहेर ओढलं.
बर बर किती जण होते मारायला?
हो. नाही म्हटलं ना, आता पुष्कळ जण मध्ये आता कोणाचं नाव सांगावं?
बर बर.
हो.
बर, ठीक, ओके. आपलं नाव सांगा अगोदर.
गयाबाई बळीराम निपाणे.
बर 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 तुम्हाला मारहाण झाली?
हा, मला तर लय केली त्यांनी, झिंज्याला वडून असं मला जास्ती मारलं त्यांनी, लातानी तोडून घेतलं इथं खाली. मुलगा घरात होता तोरुकच मला त्यांनी बाहेर झिंज्याला ओढून घेतलं आणि इथं मात लात बुक्यान वीट तसली बांधकामाची वीट आहे, त्या विटामुळे असं मार दिला जास्ती कमराला.
किती जण होते मारहाण करायला? किती जण होते?
दोघं जण.
हां, काय नाव आहे त्यांचे?
त्यांचे आहेत श्रीराम अशोक उबाळे आणि अर्जुन धर्मराज उबाळे.
बरं, कशामुळे वाद झाला बरं हे आता तुमच्या घरी?
ते काय नाही आले मला इथं गाडी हरणा दिला, आम्हाला हरणा दिल्याचं काही नाही वाटलं, पण दारात एक असे श्रीराम उबाळे इथं थांबले दारात आणि दरवाजापाशी ते अर्जुन उबाळे आले. अर्जुन उबाळे आले, धडाधड धडका वाजायला लागले कवाडाला. म्हणून मी म्हणलं कोण आहे तुम्ही? तर म्हणले आम्हीच आहे इथं गावातले, दार उघडा. म्हणलं दार उघडलं, मी दार उघडलं. म्हणलं काय आहे? तर म्हणले तुमच्या मुलाला बाहेर बोलवा, त्याला बोलायचं आहे. म्हणलं सकाळी बोलू काय नंतर बोलायचं इथं? म्हणलं नंतर काय बोलायचं? म्हणले आमचे पैसे, आम्हाला पैसे व्हायचे इथं. पण म्हणलं पैसे कुणाचे, काय कुणाचं? म्हणलं सकाळी बघू ना, इतक्या रातचे असतात का, हे टाईम आहे काय? म्हणलं 12 वाजत यायला लागले तर हे टाईम असतो का पैसे मागायचा? तर ना म्हणले काही बी इटगळ बोलायला लागले, तसली घाण घाण शिव्या द्यायला लागले, बोलायला लागले. तर मग मी आपलं दार लावायला लागले. म्हणलं बघू सकाळी. घेतलं दार लोटून तर त्यांना लातानी लगेच बाहेर का असं दार हाणलं की हिच्याला धरलं आणि बाहेर ओढ फार फार ओढून मग मारहाण केली मला घरात येऊन.
किती पैसे आहेत? कोणाकडे पैसे आहेत तुमच्याकडं?
पैसे आमच्याकडं कुणाचाच नाही रुपये. होता भा पोराने पण ते केला त्यांचा, ते नील देऊन टाकला त्यांचा, काही ठुला नाही, काहीच नाही पैसा. त्या दोघाचा एक रुपया बी नव्हता. जे आम्हाला मारहाण करणार आहे त्यांच्या दोघाचा रुपया बी नाही आमच्याकडं. माग दुसरी बारी त्यांची.
तेच आले होते का पहिल्या?
तेच होते, तेच सरपंच, खुद सरपंच. दुसरी बारी त्यांची आम्हाला.
किती किती दिवसापूर्वी झालं होतं पहिली घटना?
पहिली महिनाचं झालं, महिनाभर झालं. त्यांनी तर काही नाही आम्हाला केलं. आम्हाला वाटलं शांत वातावरण झालं.
मग तुम्ही त्यावेळेस पोलीस स्टेशनला काय फिर्याद दाखल नव्हती?
नाही केली. रात्रीच ते मला म्हणले तुम्ही फिर्याद दाखल करायला पाहिजे होती त्या टायमाला. पण म्हणलं एक बार चूक होत असती, जाऊ द्या, गावचा संबंध असतोय, एक बार होऊ द्या, दुसऱ्या बारीस पुन्हा बघून घेऊ. आम्हाला वाटलं पुन्हा दुसऱ्या बारीस काही होणार नाही, पण त्यांनी जाणून बुजून गज हातात आणि विटकरी हातात घेऊन आल्यामुळे मग आम्हाला काय एवढं मिळच नाही अंधारामध्ये बाहेर. आम्हाला काय माहीत की ह्यांचे हे बनून आले तर आम्हाला हाणायला म्हणून.
गाववाल्यांनी काय सहकार्य केलं आहे का तुम्हाला?
गावाला मग पार ते हानमार झाल्यावर गाव धावलं. आरडल्यावर मी थोडे आरडले ना, म्हणजे ह्याला पोराला गजाने मारायला लागल्यावर मग मी आरडले थोडे, तर मग आले हे शेजारी पाजारी जरशी, म्हणून त्यांनी केलं मग सोडासोडी थोडी.
तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत, निपाणे नावाचं या ठिकाणी एकच घर आहे. घरामध्ये एक तरुण आहे, आईवडील थोडे वयस्कर आहेत आणि ज्याच्याकडे गावचा कारभार दिलेला आहे गावकऱ्यांनी, गाव प्रमुख आहे आणि तो गाव प्रमुखांनीच या ठिकाणी रात्री 11:30च्या दरम्यान आणि या कुटुंबाला, महिलेला, वयस्कर आजोबाला मारहाण केलेली आहे आणि तलवाड्या पोलीस स्टेशनला या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.